नमस्कार सर्वांना. आज माझा अत्यंत आवडीचा सण गुढीपाडवा. चैत्र महिन्याचा पहिला दिवस, प्रत्येक मराठी माणसाच्या सुरुवातीचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा. नवीन वर्षाचा हाच तो दिवस जेव्हा प्रभू रामचंद्र रावणावर विजय मिळवून अयोध्येत परत. आपल्या येणाऱ्या ना प्रत्येक सणांसाठी मी अगदी सज्ज असते. प्रत्येक सणांना ना माझा एक वेगळाच उत्साह असतो आणि ह्याच उत्साहामध्ये मी प्रत्येक सण हा जोशामध्ये साजरा करत असते. आणि गुढीपाडव्याला तर मात्र विचारूच नका, एक वेगळाच उत्साह असतो. विजयाचं प्रतीक म्हणून उंच आकाशात उभारलेली गुढी, त्यावर रेशमी वस्त्र, कडुलिंबाची पानं, आंब्याची डहाळी, तो सुंदर फुलांचा हार, साखरेची गाठी, त्यावर गढू, अशी मंगलमय गुढी साकारलेली पाहून ना प्रत्येक घराचा उंबरठा काय शोभून दिसतो. आमच्याकडे ना पाडव्याला गुढी आहे ती गावीच उभारली जाते, मुंबईला उभारत नाही आम्ही. तर माझ्या चुलत सासऱ्यांनी उभारून फोटोसुद्धा पाठवलेला आहे, तो शेवटी व्हिडिओला तुम्हाला पाहायला मिळेल. तसं जेवण स्पेशल बनवून नैवेद्य वगैरे दाखवलं जातो.
नेहमी पाडव्याला
काही संडे येतच नाही, ह्यावेळी संडे आला आणि स्पेशली सांगायचं म्हटलं तर मला सुट्टी नसते, मला हाफ डे असतो. आणि आज सुट्टी पूर्ण दिवसापासूनच 5:30 वाजल्यापासून आमची लगबग चालू होती, तर ते विचारूच नका, काय आनंद तो. तसं तर आपले मोजकेच सण आहेत, त्यांना ना प्रथम सकाळी जेवणाच्या आधीच मी म्हणजे अग्निदेवतेची पूजा करून घेते, म्हणजे शेगडीची पूजा करून घेते. तशा माझ्या सासूबाई असायच्या तेव्हा रेग्युलरच त्या शेगडीची पूजा करायच्या, पण माझ्याकडून तेवढं होत नाही. आणि आज गुढीपाडवासुद्धा आहे आणि माझ्या सासऱ्यांना जाऊन 4 वर्ष झालेत, त्यामुळे त्यांनाही वाडी ठेवायची आहे. म्हणूनच 5:30लाच अगदी उठून जेवणाची सगळी तयारी करून घेतली. म्हणजेच काजू वगैरे, काजूची भाजी बनणार आहे ना, तर काजू वगैरे मी उकडून वगैरे घेतले. पूजा वगैरे झाल्यानंतर ती त्या व्हिडिओमध्ये घेतलीच नाही. आणि आता डाळीला मी उकडायला ठेवते, त्याचबरोबर बटाट्याची भाजी बनणार आहे, कारण
श्रीखंडपुरी आहे तर बटाट्याची भाजी तर मेंडेटरी आहे. मग त्याचबरोबर मी डाळीमध्येच ना बटाटे टाकले, 2च बटाट्यांची भाजी करणार आहे, त्यामुळे मध्ये चीर देऊनच मी बटाटे उकडून घेणार आहे. सोबतच डाळीमध्ये ना एक टोमॅटो कट करून टाकलेला आहे आणि थोडीशी हळदसुद्धा घेतलेली आहे. आज ना मी वाटणाची डाळ बनवणार आहे, त्याचबरोबर बटाटेसुद्धा शिजून जाणार आहे 3-4 शिट्टीमध्ये, म्हणूनच एका कुकरमध्येच दोन्ही कामं होऊन जातील माझी. 3-4 दिवसांपूर्वी डिसाईड केलं होतं की काजूची भाजी आज बनवायची आणि काजू आहे ते म्हणजे अग्निदेवतेला नमस्कार केल्यानंतर लगेचच मी काजू उकडायला ठेवले. कुकरमध्ये लावले नाही, कारण की कधी एके वेळी असं झालेलं की कुकर लावल्यानंतर पूर्ण स्मॅश होऊन गेलेले, त्याच्यामुळे मी असेच उकडत ठेवले कढईमध्येच.
आणि आता पटापट काजू सोलून घेते. अगदी चण्या वाटाण्यासारखे ना नरम शिजलेले आहेत काजू, हे बघा असे. तर जेवणाला तर सुरुवात झालेलीच आहे, पण त्याआधी तुम्हाला मी डेकोरेशन दाखवते. बाहेरचं फुलांचंच केलेलं आहे आणि थोडीफार रांगोळीसुद्धा काढलेली आहे. आणि हे सर्व डेकोरेशन आहे ते मी रात्रीच केलेलं आहे, कारण की सकाळी मला माहिती होतं भरपूर सारे पदार्थ आणि सगळीच कामं एकाच दिवशी होणार नाहीत, म्हणून मग ह्या कामाला जिथे अर्धा पाऊण तास एक तास पण जाऊ शकतो ना, तीच कामं मी सकाळी म्हणजे आदल्या दिवशी रात्रीच करून घेतली. माझ्या मते ना खरी सणांची मजा आहे ना ती गावीच असते, पण प्रत्येक वेळी गावी जाणं काही पॉसिबल नसतं. त्याच्यामुळे काही काही सण आहेत ते इथेच सेलिब्रेट करायचे असतात आपल्या मनाने, आपलं घर आपल्या मनाने सजवून, बरोबर की नाही? तर वरपासून पूर्ण मी फुलांनी पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे. आणि आत्ता लगेचच मी वाटण सगळ्या बाबतीतच करायचं आहे, त्याच्यामुळे पहिलं मी काम घेतलं ते खोबरं खवण्याचं, कारण की ते काम झालं की सगळ्या ह्याच्यामध्ये वाटण कुठे कुठे यूज होणार आहे ते तुम्ही बघालच पुढे. डाळ का जर अशी लावली ना तर हे कामात काम असं कन्फर्मच आहे, वरती डाळ येऊन कुकर घाण होणं. तर डाळ इथे शिजलेली आहे मग छानपैकी. आणि आता मी बटाटे सेपरेट करून घेणार थंड झाल्यानंतर. तोपर्यंत आता मला हा इथलीच साईड एकदम परफेक्ट वाटते पटापट कामांसाठी. तर मग फोडण्या वगैरे देऊन झाल्या ना की मग दुसऱ्या शेगडीवरती मी ट्रान्सफर करते. तर इथे वाटण करून घेणार आहे, त्यासाठी मी एक मोठा कांदा घेतलेला आहे पातळ चिरलेला, आणि कांदा आणि लसूण तोपर्यंत तेलामध्ये फ्राय होते ना तोपर्यंत आता इथे मी वाटण करून घेते डाळीचं. त्याच्यामुळे थोडेसे तुकडे तुकडे होते ना.
वाटणासाठी मी घेतलेले अगदी थोडंसं ओलं खोबरं, थोडंसं जिरं, हळद थोडीशी, एक मिरची हिरवी आणि एक दोन पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. ह्यांची पाणी टाकून पातळ अशी पेस्ट करून घेणार. हे जे सेम वाटण आहे ना तेच मी ताकाच्या कढीसाठी आणि टोमॅटोच्या कढीसाठी सेम वापरते, त्यात काही फरक नाही आहे. त्यामुळे आज वाटणाच्या डाळीसाठी सुद्धा हेच वाटण आहे. आजचं जे जेवण आहे ते सर्व आवरून आम्हाला फडकेला सुद्धा जायचं आहे. म्हणजे तिथे ना रेलेज निघतात, म्हणजे ढोल पथक असतात मोठे मोठे, लेझिम वगैरे असतं, ते पाहायला खूप छान वाटतं आणि एकदम जोश येतो.
काजूच्या भाजीसाठी ना जे वाटण तयार करते त्याच्यासाठी कांदासुद्धा नरम झालेला आहे, तर त्याच्यामध्ये मी 4 आहेत ना काळी मिरी घेतलेल्या आहेत, थोडीशी खसखस टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि अंदाजे थोडंसं ओलं खोबरं घेणार आहे. आणि ओल्या खोबऱ्याने वाटण खूप छान होतं, मस्तच अगदी. थोडेसे तीळसुद्धा घेतलेले आहेत मी, अगदी अंदाजे घेतलेले आहेत, काय मोजून वगैरे घेतलं नाही आहे. आता ना ओलं खोबरं आणि कांदा आहे तो अगदी खरपूस असं कलर बदलेपर्यंत भाजून घेणार छानपैकी. आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आणि हे जे मिश्रण आहे ते थंड झाल्यानंतर त्याचं वाटणाची पेस्ट करून घेणार. आणि आता डाळीचं वाटण बघा, इथे डाळ पण चांगली घोटून घेते चमच्यानेच आणि आता वाटण आहे ते डाळीमध्येच मिक्स करून घेणार, कारण त्याच्यामध्ये सर्व काही आहे, फक्त फोडणीसाठी कढीपत्ता, हिंग, जिरं, मोहरीच असणार आहे, बाकी काहीच नाही आहे.
आधीच ना वाटणामध्ये लसूण घेतलेली आहे, कोथिंबीर वगैरे सर्व घेतलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त प्लेनच फोडणी देणार आहे, जसं की जिरं, मोहरी, थोडंसं हिंग, कढीपत्ता, बस. मिरची, लसूण वगैरे काही टाकणार नाही. हळदसुद्धा मी टाकलेली नाही. आणि आधीच डाळ जी कुकरला लावली तेव्हा टोमॅटो टाकलाच होता आणि थोडीशी हळदसुद्धा टाकली होती. तर मस्तपैकी डाळीला एकदम छानपैकी असा आवाज येईपर्यंत तडका देणार आहे. डाळीमध्ये ना चवीनुसार मीठ टाकून घेणार आणि छानपैकी 1-2 मिनटासाठी व्यवस्थित अशी उकळी आणून घेणार. मग डाळ पण माझी रेडी होईल, वरतून कोथिंबीर टाकणार. तोपर्यंत इथे बटाटेसुद्धा थंड झालेले आहेत, साल काढून घेणार सर्व बटाट्यांची. आता समोरच मी गॅसवरती ना पॅन ठेवलेला आहे, म्हणजे बटाट्याच्या भाजीला फोडणी द्यायची. तोपर्यंत तेल गरम होते, तोपर्यंत माझं एक छोटंसं काम होऊन जाईल. म्हणजेच थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, त्याचमध्ये थोडीशी लसूण घेणार आहे आणि अगदी थोडीशी आईने दिलेली एक कैरी होती, तर कुठे कुठे वापर केला बघा. 2 वेळा मी कैरीची चटणी बनवली, आणखीन एकदा कैरी मी सुकटमध्ये टाकलेली असेल, आठवत नाही आहे. आणि आता थोडंसं कैरीचा तुकडा होता ना, तो आता ह्या कैरीची चटणी बनवून घेणार आहे. त्यामध्ये मिरची, थोडंसं चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकलेली आहे, बास, बाकी काहीही नाही. मिक्सरला ग्राइंड करून घेणार, झाली कैरीची चटणी. आणि आता तेलसुद्धा तोपर्यंत तेल तापूनच गेलेलं आहे. मग आता मस्तपैकी फोडणी दिली जिरं, मोहरी आणि हिंग, कढीपत्ता. बटाट्याच्या भाजीसाठी दुसरी कोणतीही फोडणी दिली नाही आहे. जेव्हा ना श्रीखंड असतो ना पुरीसोबत, तेव्हा बटाट्याची भाजी मी अशीच प्लेनच बनवते. म्हणजे कढीपत्ता टाकल्यानंतर एक अशीच उभी चिरलेली मिरची घेतलेली आहे आणि पातळ पातळ चिरलेला असा उभा चिरलेला कांदा. कांदा वगैरे नरम होईपर्यंत बटाटे वगैरे टाकणार नाही.
ही ना बटाट्याची भाजी कधी कधी मी आलं लसूण पेस्ट टाकूनसुद्धा बनवते, कधीतरी चणा डाळ आणि उडदाची डाळ टाकून मसाला डोसासाठी बनवतो ना, तशीसुद्धा बनवते. आता इथे कांदा नरम झालेला आहे, मी हळद टाकलेली आहे आणि आता पुन्हा मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी ज्या चिरलेल्या आहेत ना, बारीक बारीक बटाटा केलेला आहे, ते मिक्स करून घेणार आहे व्यवस्थितपणे. आता चमच्याने सुद्धा मी स्मॅश करून घेणार आहे बटाटा, कारण की मी हाताने स्मॅश केलेला नाही आहे.
ह्या भाजीमध्ये ना मी ओलं खोबरंसुद्धा थोडंसं साईडला ठेवलेलं आहे, म्हणजे अर्धा एक चमचा असेल
बघा, एवढंच आहे ते ओलं खोबरं, ते मी बटाट्याच्या भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहे व्यवस्थितपणे आता. आणि असं ओलं खोबरं जे टाकून बनवतो ना भाजी, छानच लागते आणि दिसायलासुद्धा छान वाटते.
भाजीमध्ये ना आता वरतून चवीनुसार मीठ टाकून घेणार मी आणि पुन्हा एकदा मिक्स करणार व्यवस्थितपणे. आणि आता 2 मिनटासाठी ना झाकण ठेवून वाफवून घेणार भाजी. ऑलरेडी बटाटा शिजलेलाच आहे.
इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये माझी ना कैरीची चटणीसुद्धा झालेली आहे, कारण की आता मिक्सरचं भांडं मला दुसऱ्या कामासाठी पाहिजे म्हणून आता कैरी चटणी आहे ना ती मी एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेते आणि खूप टेस्टी होते. एकदम छोटीशी जरी कैरीचा फोड असेल ना तर भाजीला सॉरी चटणीला एकदम भारी चव येऊन जाते बघा. आणि आता इथे बटाट्याच्या भाजीचा फायनल टच, वाफवून झालेली आहे भाजी. त्याच्यामध्ये आता भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतली आणि पुन्हा मिक्स करून घेतले. भाजी इथे रेडी झालेली आहे बटाट्याची सुकी. काजूच्या भाजीसाठी लागणारं वाटण आहे ते सुद्धा आता थंड झालेलं आहे, म्हणजे आता मला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्याआधी मी भाताचा कुकर लावला आहे आणि हे जे वाटण आहे ते बघा किती कलर चेंज झालेला आहे, म्हणजे ओल्या खोबऱ्याचंच आहे पण भाजी खूप टेस्टी बनते. गरज नाही आपल्याला सुकंच खोबरं घ्यावं लागेल त्यासाठी. कढईला चिकटलेलं संपूर्ण खोबरं घेतलेलं आहे मी चमच्यापासून सगळं आणि थोडंसं पाणी टाकून फक्त पातळ पेस्ट करून घेणार. ह्या काजूच्या भाजीला सुद्धा सेम फोडणी देणार आहे, म्हणजे तेलामध्ये ना मोहरी तडतडल्यानंतर थोडंसं हिंग टाकणार, कढीपत्ता आणि जे वाटण तयार केलेलं आहे ते टाकणार. पण त्या वाटणाला जास्त फ्राय करणार नाही, कारण की ऑलरेडी ते भाजूनच घेतलेलं आहे ना म्हणून. वाटण व्यवस्थित काढून घेतलं मिक्सरला चिकटलेलं सुद्धा, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा मी ॲड करणार आहे त्याच्यामध्येच. आणि आता वाटण व्यवस्थितपणे एकदा हलवून घेतलं तर एक साईडला कुकरसुद्धा झालेला आहे माझ्या भाताचा. आणि आता ह्याच्यामध्ये बेसिकवाले जे सुके मसाले ते टाकून घेणार. त्याच्यामध्ये आहे लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला. अगदी थोडं थोडं टाकणार आहे, कारण की ऑलरेडी काळी मिरी वगैरे घेतलीच आहे. मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा वाटणामध्ये मिक्स करून घेणार. मिक्सरला चिकटलेलं वाटणसुद्धा पाणी टाकून आता त्याच्यामध्ये ॲड करून घेणार जे पाणी आहे ते. आणि जास्त मी म्हणजे पातळ ग्रेव्ही ठेवणार नाही आहे काजूची, सुकीवाली अशी थिकवाली ग्रेव्ही ठेवणार आहे. आता ह्या ग्रेव्हीमध्ये सोललेले म्हणजे उकडलेले काजू आहे ते मिक्स करून घेणार आणि त्याच्यामध्ये कोणताही बटाटा वगैरे काही एक्स्ट्राचं टाकणार नाही वाढीवसाठी, फक्त आणि फक्त काजूच ठेवलेले आहे. आणि ही काजूची भाजी अस्सल कोकणाची शान आहे, खरं सांगते. म्हणजे 2-3 प्रकारे मी भाजी बनवते म्हणजे काजूची, बऱ्याच वेळा मी शेअरसुद्धा केलेली आहे. आणि त्यातला हा एक प्रकार. चवीनुसार मीठ टाकून घेतल्याने आता झाकण ठेवणार मी आणि परत 2-3 मिनटासाठी वाफ काढून घेणार. म्हणजे वाफ काढून घेणार म्हणजे ऑलरेडी काजू शिजलेलेच आहेत, फक्त ही ग्रेव्ही आहे ना थोडी थिक होईपर्यंत ठेवणार. तर आता इथे एक मी मोठा कांदा घेतलेला आहे, बारीक बारीक म्हणजे पातळ पातळ चिरून घेणार आहे. मी बनवणार होती बटाटा भजी किंवा मूग भजी वगैरे असं बनवणार होती, पण म्हटलं काय मनात आलं आणि डायरेक्ट कांदाच चिरायला घेतला आणि कांदा भाजी फक्त एका कांद्याचीच भाजी म्हणजे कांदा भजी बनवलेली आहे नैवेद्याला वगैरे. आणि ते काय एवढे पदार्थ असल्यानंतर काय बाकीच्या वस्तू काय म्हणजे भरपेट खाल्ल्या जात नाहीत, त्यामुळे मी एकच कांदा घेतलेला आहे. अगदी कुरकुरीत कांदा भजी होते. कांदा एकदम पातळ पातळ चिरलेला आहे आणि त्याच्या पाकळ्या आहेत ना त्या सुटवून ठेवल्या आहेत, म्हणजे हाताने एकदम म्हणजे त्या हाताने चुरल्या आहेत, म्हणजे त्या आपोआप पाकळ्या सुटतात. आणि एक छोटा कांदा साईडलाच ठेवलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ना मी बीट आणि गाजर किसणार आहे आणि कांदा आणि काकडी कापणार आहे छोटे छोटे बारीक बारीक, म्हणजे त्याची एक बीट गाजरची कोशिंबीर बनवणार आहे साईड बाय. हा बघा, हाच तो कांदा, त्याला आता एवढंसंच कांदा घेणार आहे कोशिंबीरसाठी. आणि बाकी बीट गाजर किसताना मी काय दाखवलं नाही, अंदाजच घेतलेला आहे ते सर्व. कोथिंबीरसुद्धा बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. ती थोडीशी कोथिंबीर आहे ती मी कांदा भजीमध्ये थोडीशी ॲड करणार आहे, थोडीशी कोशिंबीरमध्ये ॲड करणार आहे आणि बाकीची आहे ती आता काजूच्या भाजीमध्ये टाकून घेणार आहे. इथे माझी काजूची भजी तयार झालेली आहे आणि बघायला एवढी टेम्पटिंग वाटते, खायला तेवढीच टेस्टी झालेली. मी तुम्हाला 10 ऑन 10 मार्क्स देईल मी ह्या भाजीसाठी माझ्याकडूनच, कारण की मी काजू काजू आणि प्लस ग्रेव्हीसुद्धा खात होती, म्हणजे अशीच खायला मी खूप मजा घेतली. पुरीसोबतसुद्धा खाल्ली. आणि आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून गार्निश करून घेणार. शेवटचं कामं आहेत ती तळणीची असतात, म्हणजे त्याच्यामध्ये आले कांदा भजी, तर मला पुऱ्या करून घ्यायचे, त्यामुळे ना तोपर्यंत कांद्याला मस्तपैकी मीठ टाकलं आणि थोडं चुरून घेतला हाताने, मग पाणी सुटेल, मग त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी मी भजीमध्ये टाकणार नाही, त्याच ह्याच्यामध्ये पीठ भिजवणार आहे म्हणून. तर कांदा चुरून झालेला आहे, त्याला आता मी साईडला ठेवून देते आणि लगेचच पीठ मी मधल्या वेळेलाच मळून घेतलेलं आहे, जसं की मी आधीसुद्धा शेअर केलेलं आहे मैद्याचं आणि गव्हाचं. तर छोट्या छोट्याच पुऱ्या करून घेणार आहे आणि वन टाईमला होतील तेवढ्याच करणार आहे, जास्त करणार नाही, कारण की खूपच ऑइली होऊन जाईल ना. तसं आज ना माझ्या हाताला धारदार असा ग्लासच आला समोर आणि त्याच्याच मी पुऱ्या केल्या छोट्या छोट्या, जास्त मोठ्या करतच नाही मी छोट्याच ठेवते, कारण की मला नाजूक छोट्याच आवडतात गोष्टी कोणत्याही. तर इथे पुऱ्यासुद्धा रेडी झाल्या, आता फटाफट तळून घेणार आणि मग नंतर बाकीची तळणीची कामं आहेत ती, जसं भजी पापड वगैरे. मला तर असं वाटतं आजचा दिवस खरं तर आपल्यासारख्या प्रत्येक मराठी माणसासाठी केवळ हा एक सण नाही, तर आपल्या मराठी संस्कृतीच्या गौरवाचा साक्षीदार आहे, बरोबर की नाही? तसं मराठमोळ्या सणांच्या दिवशी ना आपल्या घरामध्ये हा स्वयंपाक तर असाच बनवला जातो प्रत्येक घरामध्ये. साईडला ह्यांचीसुद्धा देवपूजा चालू होती, त्यांची देवपूजा झाल्यानंतर मी माझीसुद्धा पूजा करून घेणार, मग त्यामुळे पहिला देवपूजा करायला आता ह्यांनी सुरुवात केलेली आहे.
मध्येच शूट करून आल्यानंतर मी कांदा भाजीसुद्धा फटकन काढून घेतल्या, तळतच होत्या तोपर्यंत फक्त एक मोबाईल फक्त असा फिरवला आणि एक शॉर्ट क्लिप आली. त्याचबरोबर शेवटचा आहे तो पापड. माझं सर्व जेवण झालेलं आहे. तर जेवण झाल्यानंतर भांड्यांचा वगैरे पसारा आवरताना मी काहीही शूट केलेलं नाही आहे, कारण की प्रत्येक वेळी दाखवायला तुम्हालाही कंटाळा येईल आणि मलाही कंटाळा येईल. देवपूजा ह्यांची झाली, माझी झाली आणि चहा वगैरे सकाळीच ठेवला होता, पण चहा घेण्याचा मुहूर्त हा देवपूजा झाल्यानंतर संपूर्ण किचन आणि जेवण वगैरे आवरल्यानंतरच झालेला आहे. आणि घड्याळात बघा म्हणजे 10 मिनटं माझं पुढे आहे घड्याळ, 9:15लाच माझं संपूर्ण जेवण तयार झालेलं आहे. आणि आता मी चहा घेते. चहा रिलॅक्समध्ये घेऊन झाल्यानंतर आणि बाकीचं नंतरला आवरणार, म्हणजेच जेवणाचं ताट आहे ते, कारण की देवाला नैवेद्य दाखवायचं. त्याच्यानंतर मग आम्ही रेडी होणार बाहेर जाण्यासाठी.
आज
गुढीपाडवा नवीन वर्ष म्हणून पहिलं स्वामींच्या मठामध्ये जाणार आहे, त्याच्यानंतर मग फडकेला जाणार. आमच्या इथे इथे फंक्शन असतं तिथे रोडलाच. तर चहा घेतल्यानंतर थोड्याफार गप्पासुद्धा मारल्या, कारण की नॉनस्टॉप मी उभी होती सगळ्या कामांसाठीच. तर इथे आजचं जेवण तयार झालेलं आहे. बघा इथे 2 प्रकारचे श्रीखंड आहेत, म्हणजे एक ड्रायफ्रूट्सवाला श्रीखंड आहे ते विकतचं आहे, आम्रखंड ते सुद्धा विकतचं आहे, पुरी मी घरी बनवलेली आहे, त्याचबरोबर आमरससुद्धा मी घरी बनवणार होती, पण म्हटलं ऑलरेडी 2 प्रकार तर आहेत, त्यामुळे आमरस नंतर कधी बनवूया. आणि आजचं इथे ताट तयार झालेलं आहे. माझ्याकडे ना स्पेशल असं काही ठेवायला, नैवेद्य ठेवायला असं जागा नाही केलेला आहे, त्यामुळे असंच नैवेद्य दाखवून घेतला. त्याच्यानंतर मोठा स्टूल आहे ना, त्याच्यावरती ताट ठेवलं थोडा वेळ, देवाला, देव काय वासाचाच धणी असतो, तर असा नैवेद्य दाखवून झाला. तर दुपारसुद्धा झालेली आहे, म्हणजे जवळजवळ 10:30 झालेले आहेत, त्या आसपास मी निघालेली आहे स्वामींच्या मठात. चैत्राच्या पहिल्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याला आम्ही मठामध्ये स्वामींचं दर्शन घ्यायला जातोच जातो, पण उद्या स्वामी प्रकट दिन आहे, म्हणजे चैत्र शुद्ध द्वितीय दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा आहे. तर सोमवार आहे आणि आम्हाला ऑफिससुद्धा आहे आणि सकाळी सकाळी गेलं तरी पण गर्दी भेटणारच आणि वेळ पण होणार. उद्याचं काम हे आजच कंप्लीट करण्याचं ठरवलं आणि मठामध्ये गेलो.
त्यामुळे.
मठामध्ये सुद्धा गुढी उभारलेली होती आणि सकाळी थोडीफार गर्दी होती. आजच्या दिवसालासुद्धा रनिंगमध्येच लाईन होती, त्यामुळे काही वाटलं नाही. नाहीतर उद्याच्या दिवसाला भरपूरच बाहेर लाईन असणार आहे. तुम्हाला दाखवेलच मी किती सारं म्हणजे पूर्ण मंडप बिंडप बांधलेले आहेत, म्हणजे तेवढी लाईन असतेच असते आणि भरपूर आणि आतमध्ये सुद्धा प्रचंड गर्दी असते. इथे आल्यानंतर खरं सांगते, एवढी मनाला शांतता मिळते ना, थोडा वेळ बसूनसुद्धा स्वामींचा जप केला ना तरी खूप भारी वाटतं. पण प्रत्येक वेळी वर्किंगमध्ये ना सर्व पॉसिबल नसतं, तर कधीतरी इथे भेट देतोच. गुरुवारचं शक्यतो लाईन असते, गर्दी असते. बाकीच्या दिवशी सकाळी ऑफिसला जाता जाताना दर्शन मिळून जातं. तर द्राक्ष भेटतेत मला प्रसादामध्ये. हा नंतर ना तसंही काही नाश्ता वगैरे काही झालाच नव्हता, त्यामुळे द्राक्ष खाऊन थोडा पोटाला आधारसुद्धा मिळाला. आणि ही बघा डेकोरेशन झालेलं आहे उद्यासाठी. तर उद्या तर पॉसिबल नाही आहे, पण घरामध्ये नैवेद्य पुरणपोळीचा बनवणार आहे मी. शूट होईल की नाही आयडिया नाही आहे, कारण की संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर मी पुरणपोळी करणार आहे. तर आमची आता म्हणजे टोळी निघाली रेलीच्या इथे, म्हणजेच आता ढोल पथक आहेत ना तिथे. नेहमीप्रमाणेच आता मी इथे काही व्हॉइस ओव्हर देणार नाही आहे, तुम्हीच बघून घ्या किती सारी मजा असते आणि साड्यांची व्हरायटी तर खूपच पाहायला मिळते.
चला तर मग आजचा व्लॉग इथेच एंड होतोय. आता घरी जाऊन आम्हीसुद्धा बाबांसाठी वाडी दाखवणार आणि जेवण करून घेणार. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.